नमस्कार ग्रामस्थ मंडळी, मी आता या ठिकाणी चिल्हेवाडी धरणाच्या भिंतीवरती आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता की पाण्याची पातळी किती खोलपर्यंत गेलेली आहे. कालच माझं अधिकाऱ्यांशी बोलणं झालं तर त्यांना मी रिक्वेस्ट केली की तुम्ही पाणी सोडू नका, परंतु त्यांनी आता पाणी सोडलेलं आहे. त्याच्यानंतर माझा साहेबांना मी इथून भिंतीवरूनच आम कडुसकर साहेबांना पण फोन झाला. त्यांना मी सांगितलं, साहेब तुम्ही पाणी कसं काय सोडलं? तर त्यांचं म्हणणं आणि नंतर आमदार साहेबांशी बोलणं झालं. त्या दोघांच्या बोलण्याच्या समन्वयातून एक गोष्ट लक्षात आलेली आहे की त्यांनी सांगितले की आता फक्त आता जे पाणी सोडलं हे फक्त पन्नास एम सी एफ टी पाणी सोडलेलं आहे आणि धरणामध्ये जवळजवळ दोनशे एम सी एफ टी पाणी शिल्लक आहे. आजही माझा या गोष्टीला विरोध आहे, पर फक्त समन्वयातून पन्नास एम सी एफ टी पाणी जाते आणि दोन ते अडीच दिवसामध्ये हे पाणी सोडलेलं पाणी लगेच बंद होईल आणि दीडशे एम सी एफ टी पाणी शिल्लक आपल्या ओतूर, आंबेगावान, रोकडी, पाचघर आणि चिल्हेवाडी या गावांसाठी दीडशे एम सी एफ टी पाणी शाश्वत ठेवणार आहेत असं आमदार साहेबांनी सुद्धा सांगितलं आणि कडुसकर साहेबांनी सुद्धा तशी मला कल्पना दिलेली आहे. मला एकच सांगायचं आहे की मी त्यांना परत एक शंका व्यक्त केली की तुम्ही आता सांगताय की दीडशे एम सी एफ टी पाणी शाश्वत आहे आणि ठेवलं जाणार आहे, परंतु परत जर वरून काही रिक्वायरमेंट आली की तुम्ही पाणी सोडा, जशी की आता आली, तर मग त्यावेळेस तुम्ही परत वेगळं काहीतरी सांगाल. तर त्यांचं म्हणणं सांगित त्यांनी एकच सांगितलं, दोन्ही आमदार साहेबांनी सांगितलं, आमदार आम अतुल शेठ बेनके यांनी सांगितलं आणि कडुसकर साहेबांनी सांगितलं की हे पन्नास एम सी एफ टी पाणी जे आहे हे शेवटचं पाणी सोडलं जाणार आहे आणि याच्यानंतर परत पावसाळ्यापर्यंत पाणी सोडलं जाणार नाही. त्या दोघांच्याही ह्या एकाच कमिटमेंटवरती मी पाणी सोडण्यास फक्त पन्नास एम सी एफ टी पाणी दोन ते अडीच दिवसामध्ये सोडण्यास मान्यता दिली आहे. एवढंच आपल्या सगळ्यांना कल्पना द्यायची आहे. हे चिल्हेवाडी धरणाचं पाणी ओतूर, आंबेगावान, रोकडी, चिल्हेवाडी, पाचघर या गावांसाठी हे एकमेव पाणी आहे. आपल्याला दुसरा कुठलाही पर्यायी पाणी उपलब्ध होऊ शकत नाही आणि होणारही नाही. म्हणून माझी सगळ्या ग्रामस्थांना कळकळीची विनंती आहे की पाण्याच्या बाबतीत आपण सगळ्यांनी सतर्क राहायचं आहे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.